आज प्रभागातून बिनविरोध झाली आहे, काय सांगाल?
सगळ्यात प्रथम तर आज ही काही बिनविरोध निवड झाली, हा विजय झाला, तर हा सर्वप्रथम मी आमच्या सगळ्याचं श्रद्धास्थान श्रद्धास्थान स्वर्गीय अरुण काका जगताप यांना हा विजय समर्पित करतो. या शहराचे कार्यसम्राट लोकप्रिय आमदार संग्राम भैया जगताप यांच्या विकास कामांचा हा विषय विजय आहे. शहराबरोबर प्रभागात ज्या प्रमाणात विकास कामं मोठ्या प्रमाणात झाली आणि त्याचाच परिणाम असा झाला की जे विरोधक सुद्धा होते ते सुद्धा संग्राम भैयांच्या विकास कामांबरोबर जोडले गेले आणि या सगळ्यांच्या सहकार्याने खऱ्या अर्थाने हा विजय आज झालेला आहे.
इतरही तुमचे तीन हे आहेत, त्यांचा प्रचार कसा करणार आहात? काय मुद्दे ठेवून करतात?
मी आत्ताच सांगितलं की संग्राम भैया जगताप यांनी ज्या पद्धतीनं विकास कामं केलेली आहेत शहराबरोबर प्रभागात सुद्धा, तर ती विकास कामं घेऊनच आम्ही सगळ्या प्रभागातील तर आमचे सगळे सहकारी आहेत, परंतु नगर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे जे काही आमचे उमेदवार असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचे जेवढे उमेदवार असतील आणि प्रभागातल्या आमच्या सहकाऱ्यांसाठी आम्ही रात्रीचा दिवस करू आणि संग्राम भैयांनी जी कामं केलेली आहेत तीच आम्ही सगळ्या पर्यंत पोहोचू आणि त्या माध्यमातूनच लोकांना या ठिकाणी मतदान रूपी आशीर्वाद देण्याची विनंती करू.
जल्लोष करणार का ती काय पॅनल आल्यावर जल्लोष?
नाही, आता जल्लोष करणार नाही, अं, या जल्लोष करणार नाही. ज्या वेळेला आमचे सगळे सदस्य निवडून येतील त्याच वेळेला खऱ्या अर्थाने जल्लोष करण्यात येईल. आता जल्लोष काही करणार नाही.